सत्तेच्या लालसेपोटी बापानेच ओलांडल्या मर्यादा, पोटच्या लेकीसोबत केलं नको ते, मन विचलित करणारी घटना. महाराष्ट्रात सत्तेचं राजकारण, बापाने लेकीसोबत केलं नको ते कृत्य, सत्तेच्या लालसेपोटी ओलांडल्या सर्व मर्यादा, मन विचलित करणारी घटना. कसा आणि का रचला कट, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी परवेश शेख, आपण पाहतायत Sabarmati news. राजकारणात अनेक घडामोडी घडत असतात, पण सत्तेच्या लालसेपोटी बापानेच पोटाच्या लेकीसोबत असं काही केलं ज्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. आपली सत्ता यावी म्हणून बापाने लेकीला संपवलं. अशात तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सत्ता आणि लेकीचा काय संबंध? बापाने लेकीच्या हत्येचा कट का आणि कसा रचला? मुलीमुळे राजकारणात कोणत्या अडचणी येत होत्या ज्यामुळे बापाने चिमुकलीचा जीव घेतला? सर्वात आधी तर बापाने मुलीला दत्तक देण्यासाठी प्रयत्न केले, पण मुलीला कोणी दत्तक घेतलं नाही म्हणून मुलीची हत्या करणं हाच एक पर्याय बापाच्या समोर होता. सत्तेची लालसा माणसाला किती प्रमाणात वाईट कृत्य करण्यास भाग पडू शकते हे या घडलेल्या घटनेनंतर समोर आलं आहे. ही हृदयद्रावक घटना महाराष्ट्र येथील नांदेडमध्ये उघडीस आली आहे. पंचायत निवडणूक लढवण्यासाठी वडिलांनी स्वतःच्या अल्पवयीन मुलीची हत्या केली. या गावामध्ये गावातील सरपंचाने देखील वडिलांची मदत केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र येथील नांदेड जिल्ह्यातील केरूर गावातील रहिवासी कोंडामंगली पांडुरंग हे दोन अपत्य धोरण टाळण्यासाठी आणि आगामी पंचायत निवडणुका लढवण्यासाठी मुलगी प्राची हिला संपवण्याचा कट रचला होता. या कटात गावचे सरपंच गणेश रामचंद्र शिंदे यांनी कोंडामंगली पांडुरंग यांची साथ दिल्याची माहिती देखील समोर येत आहे. पांडुरंग यांना दोन मुले आणि एक मुलगी असे तीन अपत्य आहेत. पण सत्तेसाठी फक्त दोन मुलं असणं बंधनकारक असल्यामुळे पांडुरंग यांनी मुलगी प्राची हिची हत्या केली. धक्कादायक बातमी समोर येते. पंचायत निवडणूक लढवण्यासाठी वडिलांनी लेकीला संपवलं. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी येडापल्ली ठाणे क्षेत्राच्या निजामनगर येथील कालव्यात एका मुलीचा मृतदेह तरंगताना आढळला. सुरुवातीला हे प्रकरण संशयास्पद मृत्यू वाटत होता, परंतु तपास पुढे सरकत असताना मुलाचा खून झाल्याचं निष्पन्न झालं. वडिलांनी पोटच्या मुलीला कालव्यात ढकलल्याची धक्कादायक माहिती समोर आली. मन विचलित करणारी गोष्ट म्हणजे वडिलांनी सुरुवातीला मुलीला दत्तक देण्याचा देखील प्रयत्न केला, पण अधिकृत जन्मनोंद असल्यामुळे मुलीला दत्तक देण्याच्या योजनेला यश मिळालं नाही. त्यानंतर सत्तेच्या लालसा असलेल्या वडिलांनी मुलीला तेलंगणा येथे आणलं आणि एका मुलीला कालव्यात ढकललं. अखेर पोलिसांनी 4 दिवसात मुलीच्या कुटुंबियांचा शोध घेतला. आई आणि नातेवाईकांमुळे मुलीची ओळख पटली. पोस्टमार्टम केल्यानंतर मुलीचा मृतदेह कुटुंबियांना सोपवण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी वडील पांडुरंग आणि सरपंच गणेश शिंदे यांना अटक केली आहे.
महाराष्ट्रातील अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Sabarmati news चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी परवेश शेख, Sabarmati news, Osmanabad, Dharashiv.